शंभू महादेव डोंगर रांगेतील मांढरदेव शिखरावर असलेला सुळका म्हणजे मोहनगड उर्फ केंजळगड. घेर खेळज, मोहनगड, केंजळगड अथवा खेळजा नावाने ओळखला जाणारा हा किल्ला सातारा जिल्ह्यात आहे. एकाच डोंगररांगेवर असलेले रायरेश्वर व केंजळगड केवळ एका खिंडीने एकमेकापासून वेगळे झालेले आहेत. हा किल्ला बाराव्या शतकात भोज राजाने बांधल्याचे मानतात. अफजलखानाच्या वधानंतर सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत वाई प्रांतातील केंजळगड वगळता सर्व किल्ले शिवरायांच्या ताब्यात आले होते. शिवाजी महाराजांनी चोवीस एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये केंजळगड जिंकला. सतराशे एक मध्ये गड मुघलांच्या ताब्यात गेला, पण तो मराठ्यांनी वर्षभरातच जिंकून घेतला. रायरेश्वराच्या खिंडीपासून केंजळगडाच्या वळणाने माचीच्या ओहोळी वस्तीवर जातो. येथील शाळेच्या पाठीमागील बाजूने झाडीतून गडावर जाणारी उभ्या चढणीची वाट आहे. येथून गडाच्या पूर्व बाजूला असलेल्या निमुळत्या माचीवर येतो. या ठिकाणी एक चौथरा आहे. येथून पुढे गडाकडे जातेवेळी कातळात खोदलेले टाके लागते. गडाचा पूर्वाभिमुख दरवाजा उद्ध्वस्त झालेला असून येथील शिल्लक भागात पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. वाटेत कातळात खोदलेली एक मोठी गुहा आहे. गडमाथ्यावर जातेवेळी दोनशे फूट उंचीचा कातळत असून कातळातील पन्नास पंचावन्न पायऱ्यांचा खोदीव मार्ग लागतो. गडाच्या पूर्व टोकावर कातळात कोरलेली पाण्याची टाकी दिसतात. येथून पुढे तटाने आल्यावर एक तळे लागते. येथील तटबंदी बऱ्यापैकी शिल्लक असून यात उद्ध्वस्त झालेली शौचकूपे आहेत. गडाच्या मध्यभागी वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. याच्या बाजूला चुन्याचा घाणा असून येथील चौथऱ्यावर मूर्तीचे भग्न अवशेष आहेत. गडाच्या पश्चिमेकडील बुरुजावरून रायरेश्वर, वाळकी नदी तर दक्षिणेकडील बाजूला कमळगड, पाचगणी व महाबळेश्वर दिसतो.